नमस्कार यूट्यूब फॅमिली, कोमल माने या व्लॉग चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आजची रेसिपी आहे जी की मी पनीर करत आहे. सिम्पलच आहे, जास्त काय मटर वगैरे काय तसलं काही घातलेलं नाही मी, सिम्पल एकदम, म्हणून म्हणलं करून घ्यावं. तर गॅस पेटवून मी टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकते. आणि जे आपण कापलेलं पनीर आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते चांगलं लालसर होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं, त्यामुळे चव छान लागते. असं मला कच्चं पनीर खाऊ वाटत नाही, म्हणजे तुम्हाला जसं खाऊ वाटेल तसं. तर मी असंच आपलं घरी जरा ह्यांचे मित्र पण आलते, तर मग म्हटलं करावं. आणि लाईट पण आमची गेली, त्याचं टेन्शन आलं आहे, अजून आली नाही, सकाळी गेली ती आलेलीच नाही. असं मी हे पनीर लाल भाजून घेतलेलं आहे, लाल होईपर्यंत. मला असंच क्रिस्पी आवडतं, भारी वाटतं. आणि हे तीन कांदे, दोन टोमॅटो, लसूण, एक कांदा घेतलेला आहे त्याचा, आणि आलं चिरून घेतलेलं. आणि जे आपण ल पनीर परतून घेतलं होतं ते चांगलं म्हणजे गरम असं पाण्यात, थंड पाण्यात टाकून घ्यायचं, कारण ते सॉफ्ट राहतं तसंच, जास्त असं हे नाही होत, कडक नाही होत. आणि तेल, त्याच तेलामध्ये मी लसणाच्या पाकळ्या, चिरलेलं आलं आणि जो चिरलेला कांदा, जे आपण बाकी सगळं चिरून घेतलेलं ते सगळं टाकून चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. म्हणजे जेव्हा नंतर आपण परत फोडणी वगैरे टाकतो ना, तेव्हा जास्त भाजायची गरज लागत नाही, म्हणजे मसाला चांगला शिजवून घ्यायची लय गरज लागत नाही. त्यासाठी हे आधी भाजून घ्यायचं चांगलं आणि हे वाटून घ्यायचं. तर लाईट नव्हतीच, त्यामुळे मग नशीब खलबत्ता तरी होता घरामध्ये, टेन्शन नव्हतं. आणि ते खलबत्त्यात मी वाटून घेते. आता हे जाडसरच वाटणार आहे, कारण जास्त काही बारीक होतं नव्हतं ते. आणि तर त्याला फोडणी लगेच करून घेऊया, लाईट आलीच नाही, त्यामुळे आता असाच मसाला टाकावा लागणार. आणि त्याच टोपामध्ये मी तेल पुन्हा टाकून त्यामध्ये तीन मिरे टाकलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा, जास्त पण नको म्हटलं त्याची चव वेगळी लागायला. आणि दोन त तेजपत्र मी टाकलेले आहेत तोडून. आणि जे बारीक केलेलं वाटण आहे ते मी त्यातच टाकते आणि हे चांगलं परतून घ्यायचं. तर तेल सुटेल त्याला चांगलं. तर असं प्र अशा प्रकारे सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यात आता अर्धा चमचा हळद, बाकीचे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर, हे सगळं टा हे सगळं टाकून छानपैकी ह मिक्स करून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही भाजी म्हणजे जे मसाला वाटले टाकलेला तर त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता हा मोठाच आहे पण पनीर चवीला छानच लागेल, कारण वाटलेलंच मिश्रण भारी लागतं. तर मी ह्याच्यामध्ये एक शिमला मिरचीसुद्धा चिरून टाकलेली, मटर आणायचं लक्षातच राहिलं नाही माझ्या, त्यामुळे मग मी साध्या प्रकारेच केलं. आणि सुहानाचा मी पनीर मसाला वापरलेला आहे इथे, तर तो पूर्ण एक पॅकेट टाकलेला आहे. आणि हे छान मिक्स करून घेतले. लाल मिरची पावडर टाकली त्यामुळे कलर छानच येणार. आणि मी ते सेंधव नमक टाकलेलं आहे, हेही छान मिक्स करून घ्यायचं. आणि जे आपण पनीर पाण्यात टाकलं होतं थंड पाण्यात, तर ते टाकून घ्यायचं त्यामध्ये. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर पनीर तर दिसायला छान दिसतंय आणि चवीला पण छानच लागणार. आणि एका तेच पाणी मी त्यातमध्ये टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे वरून. तर कलर तर बघा छानच आलाय. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा हे पनीर किती छान झालेलं आहे, खायला या, चव तर खूप छान लागते.